रस्त्यावरील चिखलात दोन युवकांचे लोटांगण, रस्त्याच्या दुर्दशेकडे लक्ष वेधण्यासाठी केले आंदोलन, ग्रामपंचायतीचा नोंदवला निषेध. रस्ता झालाच पाहिजे, झालाच पाहिजे अशी घोषणा देत mehakar तालुक्यातील घाटबोरी येथील दोन युवकांनी गावातील मुख्य रस्त्यावरील चिखलातून लोटांगण घालत या रस्त्याच्या दुर्दशेकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. आंदोलनकर्त्या युवकांनी आंदोलनादरम्यान ग्रामपंचायतचा निषेधही नोंदवला. यावेळी चिमुकल्या मुलांनीही आंदोलनात सहभाग नोंदवला. घाटबोरी गावात विविध समस्या आहेत. गावातील रस्त्यांची अतिशय दैन्यावस्था झाली आहे. ग्रामपंचायतीचे याकडे दुर्लक्ष असून या रस्त्याचा प्रश्न अनेक वर्षापासून जैसे थे आहे. या रस्त्यावर अनेकदा दुचाकी चालक व पायी चालणारे घसरून पडले असून रस्त्यावरील दुर्गंधीयुक्त चिखल व दलदलीमुळे डास व दुर्गंधीचा त्रास वाढून नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. दरम्यान आज घाटबोरी येथील अंकुश श्रीराम राठोड व राजू तुकाराम कुसळकर या युवकांनी रस्त्यावरील चिखलातून लोटांगण घालत ग्रामपंचायतीचा निषेध नोंदवला. या संदर्भातील एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे.
रस्ता झालाच पाहिजे. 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 झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झाला.